Good afternoon, me Aditi Shinde Satarkar. Welcome to back my channel. So आज आहे सुट्टी जॉबसाठी. सो मी थोडंसं जास्तच लेट उठले, <laughs> खूपच जास्त, 12:45 वाजला आहे. सो सकाळची सुरुवात करते आणि म्हटलं आता आज काहीतरी व्हिडिओ बघूयात बनवून. सो खूप दिवस झाले मी बनवले नाही. सो मी पहिले म्हटलं आता फ्रेशच होऊन येते. सो फ्रेश झाल्यानंतर मग आता घरी असल्यावर तर मम्मी आहे, काही ना काही कामं सांगते. तो आज होता पावभाजीचा बेत. सो मम्मी बोलली की फटाफट रेडी हो आणि तूच घे जाऊन सामान वगैरे घेऊन ये जे लागेल ते. पण असं होतं ना की यार सुट्टीचा दिवस आहे आणि घरातून बाहेर जायची इच्छा नाही होत, पण काय करणार, ऑप्शन पण नाही आहे. सो मी फटाफट रेडी झाले. त्याच्यामध्ये असं होतं ना, दुष्काळात 13वा महिना. सो मी केस विंचरत होते आणि मला क्लिप म्हणजे मला रब्बर लावायचं होतं आणि मला भेटतच नव्हतं, काय करू समजत नव्हतं. आणि त्याच्यामध्ये मम्मी चिडचिड करत होती की काय पण करत बसते, व्हिडिओ चालू ठेवला आहे आणि रबर शोधत बसते वगैरे. तर मी म्हटलं की दे तू शोधून, माझं कुठे आहे. त्याने असं होतं की आपण खूप सारे असं गोष्टी आपण घरामध्ये एवढ्या आणून ठेवतो मेकअपच्या, पण आयत्या वेळेला भेटतच नाही काही गोष्टी. आणि रब्बर एवढे सारे आहेत आणि त्याच्यातून भेटतच नव्हतं. त्याच्यामध्ये मम्मी बोलते की व्हिडिओ चालू करते आणि हे ते काय फालतूगिरी करत बसते. सो महाराष्ट्र नाही आहे, 2-3 शिव्या तर खायलाच लागतात. सो मग म्हटलं जाऊ दे, तू नको शोधून देऊ, मी माझा माझा क्लिप लावते. मग फटाफट मग मी माझा मेकअप करायला घेतला. काय नाही, फक्त सनस्क्रीन लावला, फटाफट फटाफट लिपस्टिक लावली, पावडर लावला, निघाली. सो मी निघाली. बघू शकता की ते शांत रस्ता आहे. मला असं शांत एरिया खूप जास्त आवडतो. सो पण फक्त एवढंच की खूप लांब होतं. सो मी फटाफट घेऊन आले, जास्त व्हिडिओ नाही बघत. एक तर गाव ठिकाणी जर असं बनवायला लागलं तर थोडंसं वेगळं वाटतं. सो लिफ्टमध्ये येऊन थोडंसं म्हटलं फोटो काढते. आणि त्याच्यानंतर माझे फ्लिपकार्टवरून 5 वस्तू आलेल्या, तर मी म्हटलं आता त्याच्यावरच बनवते. सो मी शेअर करते तुमच्यासोबत. सो ह्या वस्तू तर असायलाच पाहिजेत जर घरामध्ये. आणि मला खूप आवड आहे, मी काही ना काही मागवतच असते, कारण की असं नाही की आपण काहीतरी फालतू गोष्ट मागतो, त्याचा यूज तर होतो. सो चला तर मग आपण सगळ्यात पहिले जे काय प्रोडक्ट आहे ते ओपन करून बघूया. सो सगळ्यात पहिले माझा आलेला आहे व्हेजिटेबल फ्रीज कंटेनर. आता हे तुम्हाला वेस्ट ऑफ मनी वाटेल, पण ॲक्च्युअलमध्ये हे जर बघायला गेलं तर आपल्यासाठी खूप फायदेमंद आहे. कारण कसं आहे की आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये जे पण आपण असं काही ना काही फालतू गोष्टी तर घेतच राहतो, तर मला असं वाटतं की कधीतरी आपण आपल्यासाठी चांगल्या गोष्टी घ्यायलाच पाहिजेत. जसं की आता बघाल, हे मी प्रोडक्ट बघते की खूप म्हणजे छान आहे. 6 मला ह्याच्यामध्ये बॉक्स भेटलेले आहेत. सो हे कसं होतं माहिती आहे का, आपण व्हेजिटेबल जे पण आपण भाज्या वगैरे घरी आणतो, 2 दिवसासाठी आणू, 4 दिवसासाठी आणू, आपलं कधी कधी काय होतं माहिती आहे का, सगळ्या भाज्या केल्या नाही जात, त्या लाईट गेली काही गेलं तर ते खराब होऊन जातं. तसं नाही मी बोलत की ह्याच्यामध्ये पण उद्या जाऊन तुमची लाईट गेली काय गेलं तर खराब नाही होणार, पण हे कसं आहे की आपण जेव्हा फ्रीजमध्ये वस्तू ठेवतो घरामध्ये तेव्हा ते काय होतात की म्हणजे फ्रीज पण खराब होतो भाज्या खराब झाल्यामुळे आणि मग पूर्ण ती भाजी पण वेस्ट होऊन जाते. तर ह्याच्यामध्ये कसं तुम्ही एक साफ करून कोथिंबीर झाली किंवा तुम्ही टॅमॅटो जे पण तुम्ही काय भाज्या आणा ते बघा अशा पद्धतीने इतके घाण पद्धतीने दिसतं. त्याच्या ह्याच्यामध्ये कसं की तुम्ही प्रॉपर ठेवू शकता. आता मी ह्याच्यामध्ये तुम्हाला टॅमॅटो वगैरे ठेवून दाखवते. तर हा बॉक्स आहे ना की खूप छान आहे, एअरटाईट आहे कंटेनर हे. त्याच्या आतमध्ये तुम्हाला एक जाळी दिलेलं आहे, ते ती जाळी कसं आहे की तुम्ही ते वॉश करून तुम्ही भाजी ठेवू शकता किंवा तुम्ही भाजी काय ठेवताय तर ती खाली चिपकणार वगैरे नाही अशा पद्धतीने. सो हे मी मागवले, 6 मागवलेत हे बॉक्स. तर हे ना असं बघायला गेलं तर तुम्ही बघितलं कधी आपण मेकअपच्या ह्याच्यामध्ये ज्वेलरीवाले असतात त्यांच्याकडे असं असतात. सो तुम्ही नक्की मागवा, खूप फायदेमंद आहे हे. सेकंड मी भाजीसाठीच मागवलेलं आहे. फक्त ह्याच्यामध्ये काय फरक आहे की छोटे कंटेनर आहेत हे. आणि त्याच्यामध्ये समजा आता धावपळीच्या ह्याच्यामध्ये कसं होतं, माझी खूप घाई होती म्हणजे माझ्या मम्मीची, म्हणजे सकाळचं माझ्या ऑफिससाठी ती डब्बा बनवणार, हे बनवणार, ते बनवणार वगैरे. आपण कधी काय होतं माहिती आहे का, कधी आपण काही बनवतो म्हणजे रेसिपीज झालीच वगैरे, असं नाही की आपलं ठरलेलं असतं की मला हेच बनवायचं ते बनवायचं. तर कसं कांदा टॅमॅटो हा सगळ्या भाजीमध्ये जातो. तर आपण कसं की रात्रीचं आपण पटापट कट वगैरे करून ठेवलं आणि सकाळी तुम्हाला ते बरं पडतं. असं जर बघायला गेलं तर काही जणं बोलतील की हो सकाळी काय पटकन कापायला किती वेळ लागतो वगैरे, पण होतं घाईच्या ह्याच्यामध्ये. आता हॉटेल्समध्ये वगैरे आपण जातो जेवायला वगैरे, आपल्याला माहीत असतं ते किती दिवस आधी कापतात वगैरे. आपलं घरची पूजा असेल काही असेल, आपल्या दुसऱ्या दिवशी घाई असेल, आपण एक दिवस आधी पण सगळं काढूनच ठेवतो ना सगळ्या गोष्टी. आता हॉटेल मोठे मोठे म्हणजे जास्त जे असतात, आता बोलाल की जास्त असतं त्यांचं खूप, म्हणजे त्याच्यामुळे ते आधी करून ठेवतात. आपल्याला आपण पण आपल्या स्वतःचाच फायदा बघणार ना. तर तशा पद्धतीने मग मी हे असं मागून ठेवलं जेणेकरून माझी सकाळची घाई गडबड काही होणार नाही. आणि जो पण कचरा आहे, आता बघा एक मी डब्बा म्हणजे एक त्यातला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये की तुम्ही कचरा वगैरे जे पण काय असेल तो त्याच्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून की तुमची काही घाण वगैरे होणार नाही, काही गडबड होणार नाही, काय नाही. आपलं फटाफट आपल्याला जेवढ्या वस्तू पाहिजे तेवढ्या घेतल्या, त्याच्यामध्ये तुम्ही ठेवून दिला, झालं. <clears throat> तुम्ही सकाळी यूज करा, तुम्ही कधी यूज करा, ते काही खराब वगैरे होत नाही. असं एअरटाईट वगैरे आहे कंटेनर वगैरे.
सो मला हे खूप छान वाटलं प्रोडक्ट, तुम्ही पण नक्की मागवा. सो अशा पद्धतीने हे काही दिसतं. सो आता आपण थर्ड प्रोडक्ट बघूया. तर मी थर्ड हा जो मागवलेला आहे तो हा आहे मिक्सर, जो तुम्हाला वेस्ट ऑफ मनी अजिबातच नाही वाटणार. म्हणजे आपल्याकडे तर मिक्सर असतातच, पण हा कसा आहे ना, जेणेकरून की समजा तुम्ही गावी जाताय, एक दिवसासाठी कुठे तरी जाताय, तर हे तुम्ही कसं म्हणजे ट्रॅव्हल करताय तर हे तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये हे बेनिफिट आहे की आपले बाकीचे मिक्सर कसे असतात <clears throat> की ते थोडेसे त्याच्यातून काही तुम्ही बनवताय, त्याच्यामध्ये ग्राइंडिंग वगैरे काही करतात तर बाहेर वगैरे येतात. ह्याच्यामध्ये कसं आहे की तुम्हाला 3 गोष्टी ह्याच्यामध्ये म्हणजे 3 वस्तू म्हणजे जार भेटतात, छोटा एक, मोठा आहे आणि एक एक्स्ट्रा म्हणजे भेटलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही काहीही ज्यूस वगैरे बनवून घेऊन जाऊ शकता. ट्रॅव्हल फ्रेंडली आहे, म्हणजे ऑफिसमध्ये असो किंवा स्कूलमध्ये असो, लहान मुलांना तुम्ही देऊ शकता. सो मी चेक करत होते की हे कसं आहे ना की आपण जार असा उलटा सुलटा कसाही ठेवला तरी पण काही प्रॉब्लेम नाही. हे खूप छान बेनिफिट आहे. सो मी एक लीड दिलेलं झाकण आहे जे तुम्ही असं लावू शकता ह्याच्यामध्ये ठेवून, किंवा तुम्ही छोट्याला पण लावून ठेवू शकता. म्हणजे राहिलेलं जे पण असणार आहे आपलं, जे पण आपण बनवून देऊ, टॅमॅटो प्युरी झाली, काही झालं, छोटे छोटे गोष्टी जे आपण वाटण वगैरे करतो ते तुम्ही तसंही ठेवू शकता किंवा असंही ठेवू शकता. मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवलं. आणि तिसरा जो जार आहे त्याच्या आता इथे थोडंसं गडबड झाली, मी उलटंच उलटं मला वाटलं काहीतरी <laughs> चुकीचं लावलं, ह्याचं झाकण त्याचं झाकण झालं की यार, पण मला कळलं नाही की मी थोडंसं उलटंच लावते. असं गोंधळ होतोच यार. <laughs> लाईफमध्ये कोण आहे कोणाचं असं परफेक्ट झालं, सगळ्यांचं काहीतरी प्रॉब्लेम असतोच. तसा माझा तर डेलीचाच असतो, काही नवीन नाही आहे त्याच्यासाठी. <clears throat> So मी म्हटलं आता दोन म्हणजे चांगलं आहे म्हणजे गोष्ट. तर थर्ड हा आपल्याला भेटलेला अजून एक्स्ट्रा आहे, त्याचा पण तुम्ही कसं आहे काही ज्यूस वगैरे तुम्ही स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये वगैरे बनवून, किंवा तुम्ही ऑफिसला जाता सेम किंवा स्कूलला जाता वगैरे, तर तुम्ही असं लावून यूज करू शकता. सो मी म्हटलं बोलण्यापेक्षा आहे ना जरासं तर आपण करूनच दाखवूया. सो म्हणून तर मी म्हटलं आता करूनच बघूया. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे एक ग्लास दूध घेतलेला आहे, ॲपल घेतलं आहे, एक काजू बदाम घेतलेत आणि साखर घेतलं. आणि हे मी सांगते की मी हा डिझाईन केला साखरेचा डब्बा. <laughs> सो <clears throat> मी म्हटलं आता आपण ॲपल कट करूनच घेऊया. सो मी ॲपल कट करताना त्याच्यामधून जे बिया वगैरे असतात ना ते साईडलाच काढले.
फक्त एवढंच आहे, जेवढं तुम्ही बारीक बघा हे आता असं तर आपण दुसऱ्या मिक्सर बाकीच्या मिक्सर त्याला पण असंच करावं लागतं वगैरे, पण कसं आहे की बारीक तुम्ही कराल जेवढं चांगलं तेवढं चांगलं राहील ते, म्हणजे चांगलं बनेल. सो मी ॲपल कट करून घेतलं. त्याच्यानंतर मी एक ग्लास दूध टाकलं, काजू बदाम टाकले आणि मी 2 चमचे साखर टाकले. जेवढे मला पाहिजे तर तेवढं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही बनवा. एक मी दाखवला, मी बोर्ड पण जवळ ठेवला जेणेकरून की मला उठायला नको सारखं पिन वगैरे लांब होतं लावायला वगैरे म्हणून. सो त्याच्यानंतर मग मी म्हटलं तर थोडंसं टेस्ट करून बघूया आपण बरोबर झालं आहे का. तर ग्लासमध्ये मी टेस्ट केलं तर थोडंसं चांगलं झालेलं, फक्त थोडंसं जाडसर होतं. सो मी परत त्याला थोडंसं बारीक वगैरे करून घेतलं होतं. सो तुम्ही बघू शकता आपण असंही फ्रीजमध्ये ठेवू शकतो किंवा दुसरं तुम्ही असंही घेऊन ऑफिसला किंवा तुम्ही लहान मुलाला वगैरे देऊ शकता, जे करून की नाश्ता वगैरे करत नाही घाईच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे पटकन असं घेऊन, म्हणजे दुपारी तुम्ही लेट जेवलात तरी काहीही हरकत नाही. सो thank you तुम्ही एवढं माझे व्हिडिओज बघताय, पण नक्की हे लाईक शेअर करा आणि तुम्ही नक्की असं हे मागवा. काही नाही, 1,500-2,500पर्यंत आपण असंही हे करून टाकतो, तर खूप युजफुल आहे, काही वेस्ट ऑफ मनी वगैरे नाही आहे. सो इथे चौथं बोलायचं तर मी चुकून पाचवं बोलली, तर मी म्हटलं आता बोलतेच आहे तर तुम्हाला केसही दाखवते. ॲक्च्युली जेव्हा मी स्कूलमध्ये होते तेव्हा माझे केस खूप जाड वगैरे होते, तर मला ना असं वाटायचं की यार बाकीच्यांचे केस खूप छान आहे, माझे खूप खराब आहेत वगैरे. आणि मी स्वतःच्या केसांची वाट लावून घेतली, म्हणजे स्मूथनिंग, स्ट्रेटनिंग, हायलाईट वगैरे करून म्हणजे पूर्ण वाट लावून घेतली केसाची. आणि आता माझी एवढी केसं डॅमेज झाले की माझे हेअरफॉल वगैरे होतं आणि त्याच्यामध्ये बोरिंगचं पाणी वगैरे इकडे तिकडे गेलं, पाणी मिक्स झाल्यावर. सो मी ह्याचा रिव्ह्यू थोडासा बघितला आणि मी हा शॅम्पू मागवला आहे बीबी ब्लंटचा. ॲक्च्युली मला ह्याचा नक्की रिव्ह्यू नाही माहिती आहे, पण मी हे मागवलं आहे, पण खूप छान आहे, कारण की ही माझी फ्रेंड वगैरे यूज करतात. बघा कधी कधी काय होतं, आपण बोलतो की ह्याचं त्याचं ऐकून नाही केलं पाहिजे, पण कधी कधी चांगल्याही गोष्टी होतात. बोलतात ना, चांगलं केलं तर देवाने केलं, वाईट केलं तर माणसाने केलं, असं काहीतरी म्हण आहे. तसं ते 800 रुपयाला आहे. तर तुम्हाला हेअर मास्क पण भेटला ह्याच्यामध्ये. सो मी हे नक्की हे एक दिवस शेअर करेन ह्याचं कसंच नाही. सो मी पाचवं हे मागवलं आहे. तुम्ही बोला हे काय टोपीसारखं दिसतंय वगैरे. सो हे आहे आपलं म्हणजे तुम्ही चपातीचं पीठ करा, काय मैदा करा, काय पण करा, ह्याच्यामध्ये म्हणजे आपलं पीठ मळलं जातं. सो आता हे बोलाल हे काय फालतूगिरी, म्हणजे पिशवी वगैरे मागवलेली आहे, तर ही सिलिकॉनची आहे. तर असं नाही आहे की तुमचं ह्याच्यामध्ये काही हे होतं, कारण आपण हॉटेलचं जर बघाल तर हॉटेलच्या ह्याच्यामध्ये तर 2-2 दिवसही असं केलेलं असतं, तेव्हा आपल्याला काय चालतं आणि हे स्वतःसाठी मागवलं काय आहे. सो मी तुम्ही हे नक्की बघताय तर. सो मी सगळे प्रोडक्ट तुम्हाला दाखवलेले आहेत माझे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.